आणि उत्सवाचे स्वरूप तारक की मारक. तर मी विषयाच्या विरोधात बोलणार आहे की उत्सवांचं स्वरूप आजकाल जे दिसतं आहे ते मारक आहे. यासाठी आपण बघूया तरुणाई म्हणजे काय. देश आमुचा तरुणांचा, देश आमुचा तरुणांचा, कालही होता सळसळता, शिवा भीमाचा, शंभू ज्ञानाचा, भगतसिंगांचा, विवेकानंदांचा, स्वाभिमानाचा, विवेकाचा, देश आमुचा तरुणांचा. असा हा आमचा देश तरुणांचा आणि हे आहे आपलं भूतकाळ. आज आपण तरुणाई बघतो आहे तर ती कुठे जात आहे. तरुणाई जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की सण समारंभ आपले जे आहेत, भारतीय संस्कृती ज्याला आपण म्हणतो, त्यांनी या तरुणाईला शिस्त लागावी, वळण लागावं, संस्कार जागृत व्हावे अशी एक अपेक्षा आहे. परंतु याच उत्सवाचं स्वरूप आता असं झालेलं आहे की ते स्वरूप या तरुणाईला बिघडवणारं, मारक ठरणारं आणि या समाजाची प्रगती खुंटवणारं आहे. कसं तर बघूया आता उत्सवांचे प्रकार काय. सण समारंभ उत्सव आपण बघतो आहे. काही उत्सव असे असतात की घरगुती स्वरूपाचे असतात, काही उत्सव असे असतात जे सार्वजनिक स्वरूपाचे असतात, काही उत्सव असतात जे राष्ट्रीय स्तरावरचे असतात. आपण सर्वप्रथम देशाचा विचार करूया की आपले जे राष्ट्रीय सण आहेत, पर्व आहे, 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे, काय बघतो आपण उत्सवांचं स्वरूप? तर हायवेवर बाईक स्वार हातात तिरंगा झेंडा घेऊन आरोळ्या ठोकत जोरजोरात बाईक सुसाट वेगाने धावताना दिसतात. हे यांच्या उत्सवाचं स्वरूप आहे, ही यांची देशभक्ती आहे. जेव्हा वीर शहीद स्वातंत्र्य सैनिक बघत असतील, याच दिवसांसाठी आम्ही आमच्या प्राणांचं बलिदान केलं का? हे झालं राष्ट्रीय सणांचं. आता सार्वजनिक सण बघूया. सार्वजनिक सण सर्वांना माहिती आहे की शिवजयंती आहे, दुर्गा उत्सव आहे, आंबेडकर जयंती आहे, गणेशोत्सव आहे. हे झाले सार्वजनिक उत्सव. सर्वांचं नाव घेणे शक्य होणार नाही, पण त्यांचं स्वरूप सार्वजनिक असतं. आपली तरुणाई काय आहे तर बघा, आमची मूर्ती भव्य असावी, आमची रोषणाई भव्य असावी, आमचा पेंडॉल भव्य असावा, यासाठी आमची तरुणाई 15 दिवस महिनाभर शाळा सोडून, शिक्षण सोडून, कामधंदा सोडून, करिअर सोडून दारोदार भटकत असते फंडिंगसाठी. बघा, हे आपल्या उत्सवाचं स्वरूप. बरं, दिवाळी असो, दसरा असो, होळी असो किंवा असे जे सण आहेत, या सणांमध्ये आमची तरुणाई कशात गुंतलेली असते की शेजारच्यांपेक्षा माझे फटाके जास्त वेळपर्यंत कसे फुटतील, उंच आकाशात कसे जातील, रोषणाई कसे देतील. त्याचा परिणाम परिसरातील गरोदर माता आहेत, छोटे बालकं आहेत, नवजात शिशु आहेत, म्हातारे माणसं आहेत, त्यांना काय यातना होत असेल यांचा जराही विचार त्यांना पडत नाही. तर हे त्यांच्या उत्सवाचं स्वरूप. सांगा, तारक असेल का? नाही, माझ्या मते ते मारकच आहे. बरं, नवरात्रासारखा सण बघूया. नवरात्र म्हणजे देवीची उपासना, शक्तीची उपासना, म्हणजेच स्त्री शक्तीची उपासना. मग या नवरात्रामध्ये काय व्हावं, तरुणांनी काय करावं, तर रात्र रात्रभर झिंग आल्यासारखे नृत्य करतात तरुण तरुणी, त्यांची अनावश्यक सलगी वाढते, त्यातून काही वाईट प्रसंग घडतात. हे यांचं उत्सवाचं स्वरूप. उत्सवांचा आपण इव्हेंट करून टाकलेला आहे. आम्ही उत्सव सेलिब्रेट करत नाही, तर आम्ही त्याचा इव्हेंट बनवतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या कंपन्या, मार्केटिंग चालूच आहे. वर्तमानपत्रांमध्ये त्याची जाहिरात होते, वर्तमानपत्रांमध्ये त्याच्या न्यूज येतात आणि कुणी किती छान वेशभूषा केली आहे याची त्याच्यामध्ये जाहिरात केली जाते. आता श्रीकृष्ण जन्माष्टमी किती सुंदर सण आहे की सामान्य गोपाळांच्या मुलांचा तो सण. त्यांनी आलेली मीठ भाकरी एकत्र करून गोपालकाला करायचा आणि तो खायचा. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचं आपण काय केलं, आपण बघतो आहे गोविंदांचे पथक आहे, त्या तरुणांचे पथक आहे, तरुणींचे पथक आहे, रस्त्या रस्त्यात होर्डिंग्स लागलेले आहे, एवढं बक्षीस तेवढं बक्षीस, आणि त्या बक्षिसाच्या नादामध्ये उंचावर दहीहंडी बांधली जाते, थरावर थर बांधले जातात आणि नुकसान कोणाचं होतं, त्या गरीब छोट्या मुलांचं होतं. एखादा मुलगा पडतो, फ्रॅक्चर होतो, मृत्युमुखी पण पडतो. आता बघा शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम, ताजिया वगैरे वगैरे. अहो, एका रंगाचा झेंडा वर चढतो, दुतर्फा लागतो, त्याचा सन्मान व्हायचाच असतो. तो ते झेंडे खाली काढण्यात आणि दुसऱ्या रंगाचा झेंडा लावण्यात आपली तरुणाई गुंतलेली आहे. कधी निळा असतो, कधी भगवा असतो, कधी हिरवा असतो, कधी या पक्षाचा असतो, कधी त्या पक्षाचा असतो. आपली तरुणाई उत्सवाच्या या स्वरूपात अडकलेली आहे. आहे का हो ही तारक? या उत्सवाचं स्वरूप आहे का तारक? नाही, निश्चितच मारक आहे. आता आपण आपल्या खाजगीत जाऊया. लग्न किती सुंदर प्रसंग, आई वडिलांनी किती तयारी केलेली असते, वधू पक्ष असो वर पक्ष असो, आज आपण बघतो आहे पैशांची धुळधाण चालू आहे, स्टेटस सिम्बॉल चालू आहे. साक्षगंध पासून जी सुरुवात होते, साक्षगंधापासून सुरुवात होते इव्हेंट मॅनेजमेंटची. अगदी लाखो रुपये देऊन एखाद्याला इव्हेंट मॅनेज करायला दिला जातो. त्यात संगीत असतं, त्यात हळद असते, त्यात हे असतं, ते असतं, प्री वेडिंग शूटिंग असतं. आपल्या संस्कृतीची धुळधाण. प्री वेडिंग शूटिंग म्हटलं की आई वडील कुटुंब यांना लाज लज्जा आणणार हे उत्सवाचं स्वरूप आहे का हो हे? प्रत्येक गोष्टीत केक कापला जातो. केक ही आपली संस्कृती आहे का? तर म्हणूनच मी म्हणते की आजची तरुणाई आणि हे उत्सवाचं स्वरूप निश्चितच मारक आहे, निश्चितच मारक आहे आणि त्यात सुधारणा व्हायलाच हवी. आपणही त्यात सहभागी होऊया. धन्यवाद.